कृष्ण हरी राम कृष्ण कृष्ण हरी राम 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 कृष्ण. आली पूजा. लक्ष्मी, ए लक्ष्मी, कुठं तर पडली काय माहिती.
आले आत्या, आले.
लक्ष्मी, काय चाललंय?
काय नाही होत.
हा का कवाचा टाइम झाला तुझा, अजून स्वयंपाक नाही का इथं? ती आई वरडती कवाची. हा?
झालं अहो, माझी कंबर आणि पोट.
झाली तुझी ते महिना आला का तुझी नाटकं चालू झाली. तुला असं सणसुदी आली का तुला बरोबर काही ना काही बहाणा पाहिजे. हा.
त्यात काय नाटक हो?
मग तुम्ही आहे ना कपार तो हे करून सोडलंय बाबा. झालं तुझं हे झालं, कंबार दुखायला लागली, हे दुखायला लागली. हा, दुखणी म्हटली का सणसुदीच्या टायमाला बरोबर तुला हे होतं का? हा.
अहो, खरंच त्रास होते, प्लीज माझ्यासाठी मेडिकल.
अगं कसला त्रास आणि कसला काही? हा, आपलं 5 दिवस बाहेर बसायचं आणि मजा मारायची म्हणजे झालं तुमचं. हा.
अहो, तसं नाही.
मेडिकल मध्ये कशाला जायचंय? ते आई काय म्हणती बघ, आणि माया डोक्याला नको ते लचंड लावू.
कुठं तर पडली, आवाज देते अजून काय ना ये.
अहो सासूबाई, आत्या, अहो माझं पोटात आणि कंबरच लय दुखतंय, काय म्हणता बोला.
राम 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 राम. सणसुदी आली, सगळी माझी पूजा खराब केली हिने.
अहो आत्या, ते काय माझ्या हातात आहे का? कोणाच्या हातात आहे का ते?
जा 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 जा, तुला तेवढंच लागत होत. हाय मी मोल करीन इथं काम करायला.
अहो आता मी पण काम केलं असतं, तुम्हाला का चालत नाही ते?
मला नको शिकू, फुकट नाही की असं पांढरी केली मी. काय बाई, अख्खा दिवस गेलाय, पोळ्या कवा व्हायच्या देवाचं निवद. ही बाई बाहेर बसली, मी काय करावं, माझं कंबड मोडलंय.
अगं आई, दिवस गेला, त्या पोळ्या बिळ्या कोण करणार? हा, ती बसली तिकडं बाहेर, तिथं पोटाला भूक लागली, देवाला निवद दाखवायचा आहे, कोण करणार त्या पोळ्या?
ए बाबा, काम करू करू माझ कंबड मोडलं इथं.
आता काय करणार आई, तू नाही करणार तर कोण करणार? आ, तिला ते बसले स्वांग बाहेर, काय करायचं सांग बरं? का आपलं उपाशी राहायचं?
आणली ना तू बायको करून, बघ आता मला नाही होणार.
काय करायचं आई मग? हा.
सांग, शेतात जाऊन जरा काम धंदा करायचं, इथं पैसे तर नाही.
तिच्या आईच्या घरी जायचंय अजून तिला.
आई जा ना जरा जेवणा बिवणाचं पग जा ना, पोटाला भूक लागली.
हे बाड्या मलाच काम सांगतोय, ती बसली बघ महाराणी.
तर काय करणार मग, मी जाऊन करू का?
कर.
जाऊ दे तुमच्या सासूना मध्ये ना तो तिच्याकडे जरा बघतो मी.
कंबर पण दुखतंय, पोटात पण दुखतंय, काय करावं कळत नाही. हे कुठे गेले काय मग?
अगं ये बाई उठ जरा ते शेतामध्ये त्या माणसांच्या मागे जा, उठ. इथं बसलं म्हणजे तुला झालं. हा ते जेवणाचं ती आई मला ती शिव्या घालीत होती. हा
अहो माझ्या पोटात लय दुखत आहे.
तू जा त्या शेतामध्ये जाऊन तरफड जा तिकडं, पोटात दुखत आहे पोटात दुखत आहे. इथं सगळ्या पूजाची वाट लावली काय, जा तिकडं माणसांमाग जा.
काय करावं डोळ्याला एकतरी काय दिसत नाही. त्या बाईने नाटक करून मलाच काम लावलं. काय करायचं आता?
कंबर पण लय दुखतंय. त्यांनी पाठवले इकडे. माणसं कामाला लागली पण त्रास जास्त होतोय, काय करावं काय कळतच नाही. बसले आरामाला पण खरंच कुणीच समजून घेत नाही बाईंना. स्त्रीचा जन्म नको परत असं वाटतं. माणसांना सासूबाईंना सुद्धा कळत नाही, त्या पण एक स्त्रीच आहे ना, का असे करता काय कळतच नाही. माणसांना नाही समजत पण स्त्री म्हणून त्यांना सुद्धा समजत नाही. त्यांनी थोडंफार समजून घ्यायचं ना. आई गो, आई गो.
ते आता येऊन काय दिवे लावले काय माहिती, झोपली असं इथं पण. अगं बाय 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 बाय, तेव्हाच म्हंटल कशाने पोट दुखत होत. महाराणी सारखी बसलीस काय?
का आला त्या?
पाणी दे ग थोडं, कमरेमध्ये लचक आली. ग पाणी दे ग, ए लक्ष्मी पाणी दे.
अहो सासूबाई, आता तुम्हाला मी पाणी दिलं तर तुमचे देव बाटणार नाही का? तुम्ही मला कधी समजून घेतात का? कधी समजून घेत नाही तुम्ही. मला पण त्रास होतो ना. एक आपल्या स्त्री तुम्हाला पण झालं असेल ना कधी का ना. प्रत्येक वेळेस तुम्ही तुमचे आता घरून निघाले त्यावेळेस तुमचे देव बाटले असते. तुम्ही म्हणते पूजेचं सगळं वाटू केलं, मी काय मुद्दाम करते का हो?
सुनबाई मला पाणी दे ग सुनबाई, मला तुझ्या सोबत असं नाही वागायचं होतं. सुनबाई मी कधीच तुला पुरीप्रमाणे नाही बघितलं ग, दे ग पाणी सुनबाई मला.
ते बाई कुठे इथं दुखतंय का हो? थांबा जरा, मी दाबते आणि पाणी घेऊन येते.
नको, तू पहिले माझ्या जवळ ये ग.
अगं, मी तुझ्यासोबत लय वाईट वागले ग.
नाही हो आत्या, तुम्ही जरी तसं वागलं तर मी कधीच तुम्हाला सासूप्रमाणे नाही समजलं, पण फक्त आपण जे आपल्या स्त्रियांना जो त्रास होतो तेच फक्त समजून घ्या.
बाई, मला असं नाही वागायचं होतं तुझ्या बरोबर.
नाही हो सासूबाई, तुमचं नाही चुकलं. तुमच्या पिढ्यान पिढ्या तसंच वागत आले तुम्ही, म्हणून तसं वागताय, पण मला काही वाटलं नाही सासूबाई. जाऊ दे आता, चला घरी, मी नेते तुम्हाला.